नमस्कार सर्वांना. मी विकास, आपल्या helpusvikas चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण जे आपण जे काय परभणीमध्ये हिंसा झाली त्याच्यामध्ये जे वकिलीचे शिक्षण घेत होते सोमनाथ सूर्यवंशी, हे छोट्या घरातून आर्थिक परिस्थिती नसताना देखील त्याच्यातून शिकून त्यांनी वकिलाचं शिक्षण पूर्ण केलं होतं. अशा व्यक्तीचा जे पोलीस रिमांडमध्ये असताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि जो हायकोर्टाने, मुंबई हायकोर्टाने जो निर्णय दिला होता तो निर्णय सुप्रीम कोर्टाने कायम राखलेला आहे. त्याच्याबद्दल सुप्रीम कोर्टाचं मनापासून स्वागत करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, यासाठी सुप्रीम कोर्टाने जे काही पोलीस आणि जे राज्य सरकार याच्यावरती टपका ठेवलाय, ते पोलीस जे कोण जे ड्युटीवर होते त्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला, त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये नेण्यात आलं आणि तिथं त्यांना मृत्यू म्हणून घोषित केलं. त्यावेळी जो शवविच्छेदनाचा अहवाल आला त्याच्यामध्ये जे पोलिसांनी सांगितलं की त्यांचा मृत्यू व हृदयविकाराच्या झटक्याने त्यांना अटॅक येऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे. पण शवविच्छेदनाचा जो रिपोर्ट आला त्याच्यामध्ये धक्कादायक माहिती समोर आली होती. त्याच्यामध्ये त्यांना शवविच्छेदनच्या ह्याच्यामध्ये जे धक्का असा झाला की त्याच्यामध्ये रिपोर्ट त्यांचं मारहाणीमुळं आणि याच्यामुळे झाला असा रिपोर्ट, त्यांच्या शरीराला जखमा वगैरे दिसून आल्या. त्याच्यामुळे हे प्रकरण न्यायप्रविष्ट त्याच्यासाठी जे एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री होते त्यांनी देखील 10 लाखाची मदत त्या कुटुंबाला जाहीर केली होती. पण त्यांच्या आईने जे विजया सूर्यवंशी आहेत, विजयाताई सूर्यवंशी यांनी ती जी त्यांचं जे 10 लाखाचं जे त्यांना देण्याचं ठरलं होतं ते त्यांनी नाकारलं आणि त्यांनी न्यायालयामध्ये धाव घेतली आणि या प्रकरणाचं निकाल पाठीमागेच लागला. त्याच्यानंतर हे राज्य सरकार सुप्रीम कोर्टात गेलं, पण सुप्रीम कोर्टाने आज निर्णय दिलेला आहे की जो निकाल मुंबई हायकोर्टाने दिला होता तो कायम ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे पोलीस आणि राज्य सरकार पोलिसांवरती जे ड्युटीला कोणी असतील त्यांना सदृश्य मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवण्यात यावा असं. आता ह्याच्यामध्ये ज्याचा पाठपुरावा केला होता ते वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी स्वतः त्यावेळी वकिलाचा कोट घालून या प्रकरणाचा वकिलास जे वकील म्हणून त्यांनी स्वतः याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि या प्रकरणाचा जो काही असेल तो निकाल आज दिसलेला आहे. आता याच्यावरती कसा विषय आहे, हा नेमकं प्रकरण काय आहे हे आपल्याला थोडक्यात जाणून घेता येईल. आता जे एप्रिलमध्ये जे परभणीमध्ये जे काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे विटंबना करण्यात आली त्याच्यासमोरच, त्याच्यानंतर पोलिसांनी जे काही दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाली होती त्याच्यामध्ये पोलिसांनी एक कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये जे काय जे समाजातील लोकांना जवळजवळ 50 लोकांना त्यांनी कोम्बिंग ऑपरेशनमध्ये पकडण्यात आलं आणि त्याच्यावरती जे आता जे सोमनाथ सूर्यवंशी आहे त्यांचा जे काय असेल न्यायालयाने तुमच्या पोलीस कस्टडीमध्ये ताब्यात दिलं होतं, पण न्यायालयाने जो दिलेला निर्णय होता, पण पोलिसांनी या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे होत्या. एखादा समजा कोणताही आरोपी असेल तो तुम्हाला तुमच्या ताब्यात दिला, तो तुम्ही चांगल्या रीतीने त्याची चौकशी वगैरे करून हे करू शकतो. पण याचा अर्थ असा नाही की पोलिसांनी त्या गोष्टीला त्यांना मारहाण करावी आणि त्यांच्यावरती काय सत्य उघडं करावं. पण तसं न होता सोमनाथ सूर्यवंशी यांना मारण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि हॉस्पिटलमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू म्हणून जाहीर करण्यात आलं. त्याच्यानंतर जे काही बाकी जे राज्य सरकार होतं, जे पोलीस प्रशासन असेल, त्याच्यावरती काही संघटनांनी मोर्चे काढले आणि त्यांच्या आईने देखील ह्या गोष्टी सांगितल्या की माझा मुलगा म्हणजे हृदयविकाराचा झटका असेल किंवा अटॅकने असं मरण्यासारखा नव्हता, तो एकदम असा एकदम म्हणजे त्याला कोणताही आजार नव्हता, तरी देखील पोलिसांनी त्याचा अटॅक असल्याचं सांगितलं. पण त्याच्यानंतर काही बहुतेक संघटनांनी याच्यामध्ये आंदोलनाचा पवित्रा घेतला, आंदोलन झाली. नंतर औरंगाबाद खंडपीठाने त्याचा तो जे काय असेल ते कोर्टामध्ये मॅटर केला. अजून त्यांचा भाऊ जो सोमनाथ सूर्यवंशी यांचा भाऊ आहे यांनी देखील पोलिसांवरती गंभीर आरोप केले. 50 लाखाची मदत आणि सरकारी सरकारमध्ये नोकरी देण्याचं आश्वासन देखील त्यांना देण्यात आलं. पण ह्या गोष्टीचं सगळं उलाढाल जी काय झाली त्याच्यानंतर मुंबई हायकोर्टामध्ये हा मॅटर गेला. असं म्हणजे जो त्यांच्या आईने जे पाऊल उचललं आणि जे न्यायासाठी त्यांनी मुंबई कोर्टामध्ये धाव घेतली आणि याचा पाठपुरावा भरपूर संघटनांनी केला आणि स्वतः वंचितचे सर्वसर्वे प्रकाश आंबेडकर यांनी देखील त्या गोष्टीला प्राधान्य दिलं आणि तो निकाल खरोखर म्हणण्यात येईल की ह्या कुटुंबाच्या बाजूने लागला. पण यासाठी जे आता अधिवेशन होतं त्याच्यामध्ये देखील अधिवेशन अगोदर विधानसभेत देखील फडणवीस यांनी, देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की त्यांचा मृत्यू झालेला आहे, पोलिसांनी कोणतीही मारहाण केलेली नव्हती. पण जे शवविच्छेदनाचा जो अहवाल आला त्याच्यामध्ये मारहाणीच्या खुणा वगैरे त्याच्यामध्ये त्या रिपोर्टमध्ये देण्यात आल्या. त्याच्यामुळे ह्या गोष्टी वाढल्या आणि हे प्रकरण कोर्टामध्ये गेल्यानंतर कोर्टाने जो काही निकाल दिला, जे कोणी त्या दिवशी रात्री ज्यांना त्यांचं कुटुंबियाचं म्हणणं होतं की याला मारहाण झाली आणि ज्यावेळी कोण ड्युटीवरती असतील त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि राज्य सरकारला पण याच्यामध्ये घेतले, कारण राज्य सरकारची जिम्मेदारी आहे की कोणताही आरोपी आला तर तुम्ही जे काय यंत्रणा आहे त्यांनी त्यांच्याकडून सत्य काढून घेणं गरजेचं आहे. पण असा दुर्दैवी मृत्यू झाला ह्या निकालामुळे जे कोणी पोलीस कस्टडीमध्ये असतील यांना देखील असा कोणाचा मृत्यू झाला त्याला 100% न्याय भेटण्याची थोडी थोडी म्हणजे काय बोलता येईल त्याला, म्हणजे थोडी आरोपांमध्ये जे काय असेल त्यांनी नवचैतन्य निर्माण झालेलं आहे असं म्हणता येणार नाही, पण थोडक्यात थोडा आधार भेटलेला आहे की आता कोणताही जर आरोप गेला तर कस्टडीमध्ये त्याला मारहाण वगैरे करण्यात येणार नाही आणि जे काय असेल, जे काय जे न्यायप्रविष्ट जे प्रकरण असेल त्या पद्धतीने हे प्रकरण आता इथून पुढे ते प्रकरण देखील ह्या निकालानंतर असं दाखवण्यात येत आहे. आता गोष्ट असं म्हणता येणार नाही. आता प्रकाश आंबेडकर यांनी देखील काही न्यूज चॅनलला जे इंटरव्ह्यू दिला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की हा निकाल राज्य सरकार याला 100% जिम्मेदार आहे असं त्यांनी ठणकावून सांगितलं आणि तीच बाजू त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा लावून आता याच्यावरती लास्ट फायनल निर्णय हा सुप्रीम कोर्टात आहे, याच्यावरती कोणतंही कोर्ट नाही. पण आता जे काय इन्व्हेस्टिगेशन आता कोर्टाचे जे काय आपल्याला जे निकालाचं हे आलेलं आहे त्याच्यावरती समजेल. आता जे कोणी SIT स्थापन करणार हे कोर्ट ठरवणार आहे. SIT स्थापन करून त्याबाबत चौकशी करून याच्यावरती योग्य ते निर्णय. आता सध्या तरी गुन्हे काय दाखल करायचे हे काय आपल्याला सांगता येणार नाही. आता इथून पुढे काय प्रोसिजर होणार आहे हे आपल्याला समजेलच. त्याच्यानंतर खरोखरच परत एकदा या कुटुंबाला 100% न्याय भेटण्याची अपेक्षा होती आणि तो 100% त्यांच्या आईने पहिल्यापासून सांगितलं होतं की माझा मुलगा हा म्हणजे जे काय असेल अटॅक, त्याला कोणताही आजार नव्हता, पण त्याला आजारी होता, आजारी होऊन त्याचा मृत्यू झालेला असं त्यांनी पोलिसांनी सांगितलं. पण त्याच्यावरती त्यांनी ठाम राहून जो काही निकाल आहे, या निकालाचं त्या कुटुंबियांनी स्वागत देखील केलेलं आहे. आणि इथून पुढे आपण प्रकरण काय होते बघूया आणि त्याच्यानंतर आपण याच्यावरती जे काय असेल ते आपलं मत मांडता येईल.